अ, नमस्कार मंडळी मंडळी मी पांडुरंग आणि स्वागत करतोय नवीन एका व्हिडिओमध्ये. मंडळीनो, आज आपण आलोय दख्खनचा राजा ज्योतिबा माझा या ठिकाणी. मंडळीनो, आज आपण ज्योतिबाचं जे दर्शन आहे ते संपूर्ण दर्शन या व्हिडिओमध्ये घेणार आहे. त्याचप्रमाणे जी ज्योतिबाची जी माहिती आहे ते तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर आवडला तर नक्की लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात.
मंडळींनो, या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिबाला कसे याल, त्याचबरोबर ज्योतिबाची जी नित्य नियमाची पूजा असते त्याचा जो काही दिनक्रम आहे तो कशा प्रकारे असतो, ज्योतिबाची उत्पत्ती कशी झाली, देव ज्योतिबा उत्तरेकडून दक्षिणेस कसे आले, ज्योतिबाची कथा आणि त्याचबरोबर ज्योतिबाला गुलाल खोबऱ्याबरोबरच दवना का वाहतात आणि ज्योतिबाचे दर्शन सार्थ होण्यासाठी मंडळींनो कोणत्या देवाचे दर्शन घ्यावे लागते, अशा संपूर्ण प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलोय. मंडळींनो, कोल्हापूरपासून अवघ्या साडेसतरा किलोमीटर अंतरावर वाडी रत्नागिरी या ठिकाणी ज्योतिबा हे देवस्थान खूप प्रसिद्ध आहे. या ठिकाणी येण्यासाठी मंडळींनो आपण स्वतःचं सुद्धा व्हेकल आणू शकता आणि घाटाचा आनंद घेत आपण वाडी रत्नागिरी या ठिकाणी पोहोचू शकता. मंडळींनो, आपण जर बसने सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. कोल्हापूरला येऊन या ठिकाणावरून तुम्हाला ज्योतिबाला भरपूर बसेस मिळतात. त्यानंतर जर तुम्हाला रेल्वेने यायचं असेल तर तुम्हाला कोल्हापूरपर्यंत रेल्वेने येता येतं आणि त्या ठिकाणावरून बसेसने येता येतं. त्याचबरोबर जर आपल्याला विमानाने यायचं असेल तर कोल्हापूर विमानतळ या ठिकाणी येऊनसुद्धा आपण ज्योतिबाला येऊ शकतो. असे अनेक पर्यायी मार्ग ज्योतिबाला येण्यासाठी मंडळींनो उपलब्ध आहेत. मंडळींनो, आता आपण असे पाहूया की मंदिरामध्ये नित्यनियमाने जे पूजा होतात.
त्या कशा प्रकारे होतात याची जी संपूर्ण माहिती आहे ती आपण जाणून घेऊया. मंडळींनो, पहाटे चार वाजता घंटा वाजवून हे मंदिर उघडले जाते. पहाटे पाच वाजता पाद्यपूजा व काकड आरती केली जाते. त्यानंतर आठ वाजता पंचामृत व अभिषेक केला जातो. नऊ वाजता सुवर्ण अलंकार अर्पण करून महापूजा केली जाते. साडेनऊ वाजता धुपारती व महानैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर मंडळींनो दुपारी तीन वाजता स्नान, अभिषेक व बैठी पूजा केली जाते. रात्री सात ते नऊ या दरम्यान धुपारती, शेजारती त्याचबरोबर साधी पूजा केली जाते आणि रात्री अकरा वाजता हे मंदिर पूर्णपणे भाविकांसाठी बंद केले जाते. मंडळींनो, आता आपण पाहूया श्रीदेव ज्योतिबा यांची उत्पत्ती. श्रीदेव ज्योतिबा म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नीचा एक क्रोधांश, या सर्वांचा मिळून एक तेजोपुंज अवतार म्हणजे ज्योतिबा. ज्योतिबा या नावाची उत्पत्ती ज्योत या शब्दापासून झाली असून ज्योत म्हणजे प्रकाश, तेज. मंडळींनो, वायू, तेज, आप म्हणजे पाणी, आकाश, पृथ्वी या पंचमहाभूतांपैकी तेजाच्या शक्तीचे दैवत म्हणजे वाडी रत्नागिरीतील ज्योतिबा. पौगंड ऋषींच्या वंशाला दिवा नव्हता, त्यामुळे त्यांनी तपश्चर्या करून बद्रीनाथांना संतुष्ट केले. बद्रीनाथांनी पौगंड ऋषी व त्यांची पत्नी विमलांबुजा यांच्या पोटी जन्माला येण्याचे वचन दिले. त्याप्रमाणे चैत्र शुद्ध षष्ठी युक्ती सप्तमीच्या दिवशी वार रविवार सूर्योदयाच्या वेळी विमलांबुजाच्या ओंजळीत नाथ म्हणजे साक्षात ज्योतिबा प्रकटले. ही आहे श्रीदेव ज्योतिबा यांची उत्पत्ती.
मंडळींनो, अशी खूप सुंदर सुंदर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. मंडळींनो, देव ज्योतिबा यांच्याबद्दल अशी एक माहिती सांगितली जाते, उत्तरेचा देव दक्षिणी आला. मंडळींनो, याच्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. कोल्हापूरच्या महालक्ष्मीला दैत्य संहाराच्या संग्रामात सहाय्य करण्यासाठी ज्योतिबा हिमालयातून दक्षिणेत आला, अशी कथा केदार विजयात दिलेली आहे. ज्योतिबा हे ज्योतिर्लिंग नावाने लोकसंस्कार आहे. ज्योतिबाची मूर्ती चतुर्भुज, हातात खडग, डमरू, त्रिशूळ, अमृतपात्र आयुस्वंदासह आहे. अश्व हे त्याचे वाहन आहे. धर्मरक्षणार्थ अवतार पुरुष जन्म घेतात अशी एक समजूत आहे. ज्योतिबांच्या मागे अशीच पार्श्वभूमी आहे. रत्नासूर आणि कोलासूर या राक्षसांनी अनाचार सुरू केला. करवीर निवासिनी या दैत्यांचा त्रास होत असे म्हणून देवी महालक्ष्मीने केदारनाथांचा धावा केला. तेव्हा केदारनाथांनी ज्योतिबांचे रूप घेऊन त्यांचा नायनाट करण्यासाठी अकरा दिवसांचा घनघोर संग्रामानंतर श्रीदेव ज्योतिबांनी श्री चरपट अंबिकेच्या म्हणजे चोपडाईच्या साह्याने रत्नासुराचा त्रिशूळाने वध केला. तेव्हा लोकांनी आनंदाने चांग भलं चांग भलं असा एकच जयघोष केला. अशी ही सुंदर एक व्याख्या ज्योतिबाबद्दल सांगितली जाते. मंडळींनो, ज्योतिबाचे जे आज मोठे मंदिर दिसते त्या ठिकाणी पूर्वी छोटेसे देवालय होते. हे मूळ मंदिर कराड नजीकच्या किवळ येथील रावजी नामक भक्ताने बांधले व त्यानंतर आज जे देवालय आहे ते इसवी सन सतराशे तीसमध्ये महाराज रानोजी शिंदे यांनी मूळच्या ठिकाणी भव्य स्वरूपातील पुनर्रचित करून बांधले. हे मंदिर साधे असून त्याचे बांधकाम उत्तम प्रतीच्या काळ्या बेसाल्ट दगडात करण्यात आलेले आहे.
दुसरे आहे केदारेश्वराचे देवालय. विशेष म्हणजे ते खांबाच्या आधाराशिवाय उभे आहे. हे मंदिर एकशे पंचावन्न वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन अठराशे अठरामध्ये दौलतराव शिंदे यांनी बांधले. केदारलिंग व केदारेश्वर यांच्यामध्ये चरपट अंबिका म्हणजे चोपडाईचे देवालय आहे. ते इसवी सन सतराशे पन्नासमध्ये प्रीतीराव चव्हाण हिम्मत बहादूर यांनी बांधले. या तीन देवळांचा एक गट आहे. चौथे रामेश्वराचे देवालय हे इसवी सन सतराशे ऐंशीमध्ये मालजी निकम पन्हाळकर यांनी बांधले. केदारेश्वरासमोर एक लहानशा चौथऱ्यावर दोन काळ्या दगडात नंदी आहेत. हे दौलतराव शिंदे यांनी बसवलेल्या आहेत. मंडळींनो, आता आपण पाहूया ज्योतिबांना केदारलिंग असे का म्हणतात. श्री केदारनाथाने ज्योतिबा डोंगराभोवती बारा ज्योतिर्लिंग स्थापन केले म्हणून त्यांना ज्योतिर्लिंग असे म्हणतात. बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना करताना त्यांनी सर्वप्रथम त्यांच्या मूळ अवतारणी ठिकाणाचे स्मरण म्हणून हिमालयातील केदारेश्वर लिंग स्थापन केले, म्हणून त्यांना केदारलिंग असे म्हणतात. मंडळींनो, वात, पित्त, कफ या त्रिदोषाचे दमन करणारी ही वनस्पती म्हणजे दवना. दवना हा सुगंधी, चवीला कडू आणि तिखट आहे. मंडळींनो, गुलाब खोबऱ्याबरोबरच मंदिरात दवना वाहणे ही परंपरा आहे. ज्योतिबाला दवना प्रिय असून एक वेळ हार नसला तरी चालेल, पण दवण्याच्या दोन काड्या आणि चिमूटभर गुलाल व्हायला की भक्तीला पुरेपूर समाधान मिळते, अशी ही दवनाची ख्याती सर्वत्र पसरलेली आहे. ज्योतिबा डोंगरावर महत्त्वाच्या सोहळ्यासाठी तोफेची सलामी दिली जाते. दर रविवारी पौर्णिमेच्या दिवशी पालखी सोहळा होतो. यावेळी रात्री नऊ वाजता तोफेची सलामी दिली जाते. विजयादशमीच्या दिवशी सोने लुटण्याच्या कार्यक्रमावेळी सायंकाळी सहा वाजता पाच वेळा तोफेची सलामी दिली जाते. चैत्र यात्रा काळात मुख्य मंदिराच्या परिसरात दोन वेळा तर यमाई मंदिराच्या परिसरात एका वेळा सलामी दिली जाते. गुढीपाडव्याला पंचांग वाचण्यापूर्वी रामनवमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी, काळभैरव जयंती या दिवशी तोफेची सलामी ही दिली जाते.
मंडळींनो, आपण ज्योतिबाचं दर्शन घेत असताना आपण पहिलं घेतो नंदींचं दर्शन, त्याच्यानंतर आपण घेतो महादेवांचं दर्शन. महादेवांचं दर्शन झाल्यानंतर मंडळींनो आपण चोपडाईचं दर्शन घेतो. त्याचबरोबर मध्ये गणपती आहे, हनुमान आहे, त्यांचं सर्व देवतांचं दर्शन झाल्यानंतर आपण लास्ट जाऊन ज्योतिबाचं दर्शन घेतो. आणि ज्योतिबाचं दर्शन झाल्यानंतर बाहेर तुम्हाला हवन वगैरे पाहावयास मिळतो.
मंडळींनो, ज्योतिबाचं दर्शन झाल्यानंतर आपण यमाई मातेच्या दर्शनासाठी वळतो आणि वाटेत जाताना आपल्याला सिद्धेश्वराचे मंदिर मिळते. यमाई मातेचा इतिहास काय आहे, यमाई माता कशी काय या ठिकाणी आली याची जी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या आहेत या ठिकाणी यमाई मातेच्या देवळाकडे जाताना तुम्हाला अशा सुरुवातीला पादुका दिसतात. मंडळींनो, थोडं पुढे आल्यानंतर या ठिकाणी होते आपल्या ज्योतिबाचे भरपूर असे फोटो. त्यानंतर मंडळींनो या ठिकाणी आहेत प्रसादी. प्रसादीमध्ये लाडू, चुरमुरे. त्यानंतर अजून थोडं पुढे गेल्यानंतर आम्हाला या ठिकाणी अशा एक पादुका दिसल्या आणि श्री स्वयंभू सिद्धिविनायक मंदिराची एक गुहा दिसली. ही गुहा अतिशय मन प्रसन्न करणारी आणि खूप शांत होती. मंडळींनो, उन्हाळ्याच्या दिवसात तर तुम्ही जात असाल तर अतिशय थंड हवेचे ठिकाण म्हणून ही गुहा प्रसिद्ध आहे. या गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर जसे काही आपण काश्मीरमध्येच आलो आहोत की काही असा आपल्याला भास होतो. मंडळींनो, या मंदिरामध्ये तुम्हाला गणपती, नंदी आणि समोर शिवलिंगही दिसते.
ज्यावेळेला आपण ज्योतिबाचं दर्शन घेऊन येतो आणि त्याच्यानंतर यमाई मातेच्या दर्शनासाठी जात असताना आपल्याला एक वाटेत गणपतीची गुहा लागली. त्या गुहेत प्रवेश केल्यानंतर तुला कसं वाटलं, तुझा कसा एक्सपिरियन्स होता?
माझा एक्सपिरियन्स खूप छान होता. एकदम थंड, ए सीसारखं होतं, एकदम थंडावा, असं वाटणारच नाही की आपण गुहेत वगैरे गेलो.
मंडळींनो, मूळ माया यमाई देवीच्या पदस्पर्शाने ज्योतिबा परिसर पावन झाला असून पूर्वी दक्षिण मोहिमेत केदारनाथ व औंधासूर राक्षसाची समोरासमोर भेट झाली. त्यांचे भयंकर युद्ध झाले, परंतु औंधासुराचा वध यमाई देवीच्या हस्ते असल्याने केदारनाथाने तिला यमाई अशी साद घातली, तेव्हा तिचे नाव यमाई असे रूढ झाले. अशी आख्यायिका आहे की यमाई देवीने औंधासुराचा वध करून केदारनाथांचा दक्षिणेकडील मार्ग निष्कलंक केला. हे सर्व सातारा जिल्ह्यातील औंध या गावी घडले.
औंधाच्या कंटगिरी या डोंगरावर मूळ माया यमाई देवीच्या औंधासुराचा निष्पात करण्यासाठी या ठिकाणी प्रकट झाली, म्हणून या कंटगिरीचे नाव मूळगिरी झाले. केदारनाथांच्या दक्षिण मोहीम पार पडल्यानंतर ते परत हिमालयाकडे जाण्यासाठी निघाले. त्यावेळी महालक्ष्मीने विनवणी करून वाडी रत्नागिरी डोंगरावर गादी स्थापन करून त्यांचा राज्याभिषेक केला. या सोहळ्याला महालक्ष्मी यमाई देवी बोलवण्यास विसरल्या. याची जाणीव चोपडाई देवीने केदारनाथांना करून दिली. तेव्हा केदारनाथांनी यमाई देवीचा रुसवा काढला. काही वर्ष उलटल्यानंतर यमाई देवी देवीस असे वाटले की त्या केदारनाथांना म्हणाल्या, तुम्ही औंधकडे येऊच नका, मी वाडी रत्नागिरी या ठिकाणी चापेवनात प्रकट होईन. त्याप्रमाणे यमाई देवी चैत्र महिन्यात वसंत ऋतूत या डोंगरावरील उत्तरेकडील चंपकवनात प्रकट झाल्या. दर्शन पूर्ण करण्यासाठी ज्योतिबाचे दर्शन घेतल्यानंतर यमाई मातेचे दर्शन घ्यावे लागते. त्यानंतर हे जे आपण दर्शन घेण्याचे सार्थ आहे ते आपण पूर्ण करतो. मंडळींनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.